वार्ड क्रमांक दोन मधील ओसवाल नगर येथे आज दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता काँक्रिटीकरणचे दोन रस्त्यांचे उद्घाटन सोहळा माननीय मनोज भाऊ मोरे, संजय वाल्हे आणि सामाजिक कार्यकर्ते सनी भाऊ मोरे यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी संपूर्ण ओसवाल नगरातील नागरिक व महिला, ज्येष्ठ श्रेष्ठ नाग- नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मान्यवर मनोज भाऊ मोरे यांच्या सिरसाट सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व नारळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच संजय वाल्हे व सनी मोरे आणि इतर मान्यवर यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मनोज भाऊ मोरे म्हणाले, एकनाथ शिंदे यांची शिवसेनेच्या वतीने मी व संजय वाल्हे आम्ही पाठपुरावा करून धुळे शहराला कोट्यवधी रुपयांचा निधी आणला आहे. हिंदुत्वासाठी मी आमदारकीचीही माघार घेतली, हेही सर्वांना माहीत आहे. महानगरपालिकेची आमच्या हाती सत्ता द्या, एका महिन्यात भ्रष्टाचारींना जेलीत टाकू असेही आश्वासन दिले. तसेच सनी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वात वार्ड क्रमांक दोन मध्ये प्रतिनिधी उभे करून यांनाच निवडून द्या अशीही विनंती केली. मी कुठल्याही सत्तेवरती नसताना संजय वाल्हे व मी आम्ही त्याच्या जनतेसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी आणत आहे. धुळे शहरात पाच ठिकाणी निसर्गरम्य स्थळे आणून जनतेची सेवा करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहे, असेही मनोज भाऊ मोरे यांनी ओसवाल नगर येथील नागरिकांना आवाहन केले. यावेळी ओसवाल नगरातील आजूबाजूच्या कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने उद्घाटन सोहळ्याच्या वेळी उपस्थित होते.
आणि आनंदाच्या दिवशी या कार्यक्रमाला धुळे जिल्ह्याचे तुफान तोप ज्याला म्हटली जाते, बुलंद तोप आणि माननीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची विश्वासू, खरेखर भाऊ ते या शहराचे आमदार शोभणारे होते, पण मोठ्या मनाने भाऊने माघार घेतली. कारण शेवटी वरिष्ठ आज भाऊंचा जो मान आहे मंत्रालयामध्ये आमदारापेक्षाही त्या ठिकाणी जास्त मान आहे आणि भाऊने मोठ्या मनाने माघार घेतली. मी या ठिकाणी दोन हजार दोन हजार दोन हजार दोन पासून राहायला आलो, कोणत्याही प्रकारचा विकास नाही. जवळजवळ पंचवीस तीस वर्षे होऊन गेली. अनेक नगरसेवक आले, अनेक निवडून गेले, आम्ही त्यांच्याकडे गेलो. पण जेव्हा मी नंदू भाऊसाहेबांनी आम्ही त्या भाऊंच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला जाऊ लागलो आणि भाऊनी सांगत असताना भाऊंची जवळकी साधली. खरोखरच मोठ्या मनाचा माणूस, काहीच संबंध नाही, काही लेणं देणं नाही, काही लोकप्रतिनिधी नाही. भाऊ जवळ जेव्हा आम्ही सांगितलं, भाऊ आमच्या कॉलनीत अशी अशी परिस्थिती आहे, थांबा करतो मी, होईल मी. आणि भाऊनी शब्द दिला, नंदू भाऊसाहेबांचं काम, नंदू भाऊसाहेब दिवसातून दहा वेळा फोन त्यांना करायचे, त्यांचं काम झालं. त्यांनी ते कुठून निधी आणली त्यांनाच माहीत. एस टी डेपोचं काम चालत होतं. आता तेहतीस कोटी रुपये जुन्या कचेरी ऑफिसला आणलेले भाऊनी.
कचेरी याच्यासाठी आणि त्याच्यातून ते काम होणारे म्हणजे भाऊ कोणत्याही प्रकारचा पदावर नसताना एवढी मोठी ग्रँट बावीस कोटी बत्तीस छत्तीस कोटी रुपये आणले आणि त्यांच्या खांद्याला खांद्या तोप देणारा लक्ष्मणासारखा संजय वाल्हे भाऊ आहे. काय बोलाय जोडी, केव्हाही रात्री दोन वाजता झोपतात, फोन केला हजर. खरोखरच भाऊ त्या दिवशी आले, शब्द देतो मी कुठूनही काय करेल तुमचं काम मी करतो. टप्प्याटप्प्याने या ठिकाणी आमचं पंच्याऐंशी मीटर रस्ता आहे, हा पंच्याण्णव त्र्याण्णव मीटर रस्ता आहे, चांगल्या प्रकारचं काम केलं. आणि भावना मी या ठिकाणी विनंती केलेली, मागं पण करतो आणि आज पण आम्ही सगळ्या ओसवाल नगरच्या समोर बोलतोय.
या भागात राहतोय परंतु विकास झाला नाही. आपण प्रचंड शोषिक आहोत. त्या लो ज्यांना निवडून दिलं त्यांना दोष देण्यापेक्षा आपणच दोषित असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण ज्याला निवडून देतो ना त्याचा कान धरायचे आपल्याला अधिकार असतो की आम्ही तुला मतदान केलंय, तू मालक नाही झालाय, तू सेवक आहे. पण आता निवडून आल्या लोकांच्या भावना अशा झाल्या आहेत की स्वतःला मालक समजतात. त्याच्यामुळे सर पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष मला वाटत नाही आता जो पाठपुरावा करताय, जर पंचवीस वर्षापूर्वी चालू केला असता ना तर भागाचा सगळा कायापालट झालेला राहिला. असो, देर आहे दुरुस्त आहे, तुमच्या सारख्यांच्या आशीर्वादाने आम्हाला नेतृत्व करण्याची संधी मिळणार असेल म्हणून परमेश्वराच्या मनात काही वेगळा असेल म्हणून आमच्या काळामध्ये तुम्ही आमच्या मागे लागून हे काम करून घेतायत. परंतु दिलेल्या शब्दाप्रमाणे लोक मागच्या काळामध्ये लोकांनी शब्द दिले, शंभर कोटी आणू, दोनशे कोटी आणू, पाचशे कोटी आणू, या शहराचं सिंगापूर करू. या शहराचं सिंगापूर नाही झालं भाऊसाहेब, या शहराचं खड्डेपूर. तरी पण आपण मेहरबानी इतकी केली, देशाची निवडणूक लागली, आपण मोदी साहेबांच्या हात बळकट करण्यासाठी त्यांच्या मागे राहिलो. दुर्दैव असेल, अतिरिक्त जास्त चालत नाही, त्याच्यामुळे कदाचित लोकसभेला पराभव बघावा लागला. मग पुन्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या, हिंदू मतांचं विभाजन होऊ नये, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं म्हणून तुला थांबावं लागेल, परंतु तुला आमदार जसं काम करतो तसं काम करण्याची संधी पक्षाकडून उपलब्ध करून दिली जाईल, त्याच्यामुळे तू काळजी करू नको. मग तुमच्या सगळ्यांचा मान की हिंदू मतांचं विभाजन नको. आणि परत जर आपला उमेदवार पडला असता तर आयुष्यभर तो कपाळावर डाग राहिला असता. ते एका पिक्चरमध्ये होतं ना, मेरा बाप चोर आहे, हातावर बोललेलं असतं, तसं माझ्या कपाळावर कोरले गेलं असतं की तुझ्यामुळे परत हिंदू आमदार, हिंदुत्वाचा विषय इतके दोन लाख साठ हजार सत्तर हजार मतदार असताना हिंदू उमेदवार पडतो आणि सत्तर हजार साठ हजार ऐंशी हजार मतदान असलेला मुस्लिम उमेदवार निवडून येतो, कारण आपल्या हिंदूंमध्ये एकी नाही. हा संदेश गेला असता म्हणून आम्ही पण मेहनत घेतोय, अनेक वर्षापासून लढतोय, पंचवीस वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आता आम्हाला पण होत आहेत. या चार पाच वर्षामध्ये जसं एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून तर जास्तीचेच विकासाचे कामं देखील आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो. तरी पण सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही विधानसभेच्या उमेदवारी मागे घेतली. तुम्ही सगळे साक्षीदार आहात. फॉर्म भरायचे यातले पण तुम्ही होते सगळेजण. तुमच्या सगळ्यांमुळे ती रॅली पाहून काही लोकांना धडकी भरली आणि सांगितलं की मनोज मोरेची माघार नाही झाली तर हिंदू उमेदवार गेला. म्हणून मग आम्ही त्यावेळेस सगळ्यांचा मान ठेवून माघार घेतली. परंतु लोकसभेला पण देवदेश धर्माचा विचार करणार, विधानसभेला पण देवदेश धर्म बघणार. आता पालिकेला पण तुम्ही सांगायचं विकास पाहिजे, गटर पाहिजे, लाईटांची सोय नाही, घंटागाडी येत नाही, आणि आम्ही सांगायचं हिंदू म्हणून आमचा विचार. चालेल का असं? नाही चालणार ना. मग आमची तुम्हाला विनंती आहे, आम्ही लोकसभा असेल विधानसभा असेल तुमच्या शब्दाला मान देऊन आम्ही थांबत आलो. प्रत्येकाला राजकीय स्वप्न असतात. आयुष्याचा बराच काळ या राजकारणामध्ये घालवताना परिवार देखील आमच्यापासून परिवाराकडे दुर्लक्ष होऊन जातं, तरी पण ती एक आवड असते वेगळी सामाजिक कामाची, त्याच्यामुळे आम्ही त्या कामामध्ये स्वतःला टाकून दिलं. आणि टाकल्यानंतर नुसतं आम्ही टेम्पररी काम नाही करत आहे. सर तुम्ही सगळे साक्षीदार आहे भाऊसाहेब, तुम्ही जेव्हा येतात तेव्हा आम्ही ऑफिसवर लोकांच्या सेवा करत असतो, लोकांच्या आडे घालून. मग आता पालिकेच्या निवडणुका आहेत ना, आता तुम्ही मा-, दोन पावलं मागे सरका आणि ज्यांनी तुम्हाला हिंदुत्वाच्या नावासाठी मदत केली आम्ही माघार घेतली, आता आमच्या उमेदवारांना पुढे करा, ही मागणी घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलेलो.